पल्लवी काय लिहिते, कारण गाणं लिहिणं सगळ्यात कठीण गोष्ट आहे, तुम्हाला सांगतो.
कठीण गोष्ट आहे. येस.
हां, सुरेश वाडकरने गायले वगैरे ठीक आहे, ह्याच्यातलं गाव गायले, मग सुरेश सुरेश वाडकर लकी आहे. नाही, मला हे पटतच नाही बरं का, माझं आशा भोसलेने गायले. अरे तू लिहिलंस म्हणून गायले ना, असं काय करताय तुम्ही? स्वतःला एवढं कमी कशाला समजता? मी तुम्हाला सांगतो, आशा भोसलेंसाठी आम्ही एक थोडं दोन मिनटं ऐकाल का? हां, आशा भोसले, अष्टपैलू आशा भोसले. मी त्यावेळी बी एला शेवटच्या वर्षाला असताना अष्टपैलू आशा भोसले नावाची त्यावेळी कॅसेट होती, कॅसेट. ती कॅसेट रमेश लाड नावाचा संगीतकार होता आणि मी आशा भोसलेंसाठी एक लावणी, एक गझल, एक भावगीत, एक लहान मुलांचं गीत, एक बंजारा गीत अशी आठ गाणी लिहिली होती. आणि माझ्या मताने रमेश लाडला ती खूप आवडली होती, फार सुंदर संगीत दिलं होतं. त्या देणारे पुन्हा पुन्हा हे गाणं पण त्याच्यातलंच. तर ते असताना आशा भोसलेंकडे ज्यावेळी रमेश लाड गेले त्यावेळी आशाबाई म्हणाला, कोण कवी आहे? हा म्हणाला, नवीन आहे, अशोक बागवे म्हणून आहे. हे म्हणाले, त्यांचं काहीच नाव नाही, मी नाही गाणार. अहो एवढी तयारी करून गेलेली, हां, आणि म्हणाले अशोक बागवे कोण, मी नाही गाणार, प्रवीण ढवळेला सांगा. त्यावेळी मी कपाळाला हात मारला. तर झालं काय असं की त्यानंतर आम्ही अनुराधा पौडवालला ती गाऊन गेली आणि अनुराधा पौडवालनी ती आठ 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 गाणी गायली. त्याचा समारंभ दादरला असताना आशा भोसले आल्या होत्या. त्या रमेश लाड फार चतुर आहे, त्याने आशा भोसलेंच्या हस्ते तो प्रकाशित केला. गंमत हा, आशा भोसलेंच्या हस्ते प्रकाशित केला. तिथे बोलायला रमेश लाड, आशा भोसले, अनुराधा आणि मी, अनुराधा पोद्दार आणि मी. तर मी हे सगळं सांगितलं आणि म्हटलं आशा भोसलेंचं दुर्दैव, त्यांनी माझी गाणी गायली नाही. हा कवीला इगो पाहिजे, कळलं की नाही? अमक्याची अमक्याने माझी गायली, तमक्याने गायली काय, मला उद्या ह्यांच्या आवाजात जास्त चांगलं वाटेल, हो की नाही? शेवटी काय माहिती नवीन कधी येणार हो, मला सांगा. आपण प्रत्येक वेळी जुनीकडेच हे करतो, जुन्यांचंच हे करतो. जे नवीन म्हणतायत गाणी, उद्या गौरी संकेने म्हटली ते काय हरकत नाही ना. ते सगळं मला सांगायचा मुद्दा आहे काय की कवीने स्वतःच्या शब्दाच्या प्रेमात इतकं राहावं की त्याला शेजारी काय ते पण कळू नये, इतकं इतकं प्रेमात पाहिजे. त्यामुळे माझं प्रकाशन झालं, कोणी केलं, अमक्या केलं, उद्या बातमी आली की नाही, नाही आली बातमी, पत्रकार काय रिकामे बसलेत का, त्यांना तिकडचं लिहायचं असतं, तर त्यामुळे असल्या याला जात नाही.
कवीने स्वतःच्या ऐटीत राहिलं पाहिजे. जसे आमचे आरती प्रभू होते, त्यांना विचारा, आरती प्रभू ते कधी कुठे लेंगा, साधा लेंगा, वरती शर्ट, हां, आणि चालत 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 सांगायचं, बाजूने गेलं तरी कळायचं नाही आरती प्रभू गेले म्हणून. चित्र खानोलकर आहे ते. असं तो लोक आपल्या धुन, अपने धुन में रहता हूँ, हां, मैं भी तेरे जैसा हूँ, असं ते होतं. जुलूस के आगे मौला चला तो सौगात कहते हैं, जुलूस के आगे मौला गया तो सौगात कहते हैं, जुलूस के पीछे दुल्हा हो तो बारात कहते हैं. मुझे बहुत रहम आता है इस दुनिया की दस्तूर की, जो बादल रोने को बरसात कहते हैं. हे म्हणता, हे पाहिजे, असं पाहिजे. त्यामुळे स्वतः रडून पाऊस होता येत नाही, दुसऱ्याच्या डोळ्यातलं पाणी काढता आलं पाहिजे. ती खरी लेखणी असं असतं आणि ती देखणी असते. कळलं की नाही? तर असं तुझं आहे आणि त्यामुळे इथून पुढे एका पुस्तकावर थांबायचं नाही. हां, थांबायचं नाही गड्या, थांबायचं नाही. अनेक पुस्तकं आली पाहिजेत, प्रकाशकाला सतावता आलं पाहिजे की माझं काढ, माझं काढ, माझं काढ. सत्तर काढलीस म्हणून काय झालं? वसईत केवढे कवी आहेत, त्याच्यापेक्षा डबल आहेत. कधी काढणार त्यांचं? नम्रता वहिनी आहे म्हणून तू नम्र आहेस. <laughs> तर अशा प्रकारचा हा सोहळा झाला. मगाशी आम्ही आणि सतीश म्हणत होतो, काही लोक उठून गेले वगैरे. म्हटलं फार कामं असतात लोकांना, असं नाही म्हणजे एखाद्या कविता संग्रहाकडे जाऊन बसायचं दोन तास म्हणजे आपल्या आयुष्यातला किती वेळ फुकट गेला ना, असं पण त्यांना वाटत असेल तर त्यांचं लक्षात घेतलं पाहिजे आपण. आणि जे बसलेले आहेत त्यांना वेळ नाही, कुठे घालवायचा तर वेळ नाही, म्हणून बसले आहेत. म्हणून सुधाकर इथे बसलाय का? <laughs> पण असा जो सोहळा असतो ना, जो मैत्रीचा असतो, छान असतो, त्यात कोणी कॉलर टाईट करून येत नाही की इन्व्हर्टेड कॉमामध्ये साहित्यिक नसतात.
क्या बात है!
इन्व्हर्टेड कॉमामध्ये बरेच साहित्यिक आहेत हा. आम्ही लेखक आहोत, आम्हाला लिहिता येतं, बस तेवढंच आम्हाला माहिती.
हम्म. सही बात.
तर तसे नाही, तसे समोरचेही आहे. तर हा एक अतिशय वेगळा पावसाळा आपण पाहिलेला आहे. हा जून महिना यायच्या अगोदर, तो जून असेल तो जून असेल, आपला नवीन आहे पाऊस, हा एप्रिल महिन्यात आलेला आहे आणि हा तू घडवून आणलेला आहेस, म्हणून तुझं मी अभिनंदन करतो.
क्या बात है!
आणि पुढच्या पुस्तकाला पण मलाच बोलवशील अशी आशा व्यक्त करतो आणि थांबतो.